परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन लोकसभाचे मतदारसंघ आहेत. एक 37 अहमदनगर आणि 38 शिर्डी. या दोन्ही मतदारसंघामध्ये साधारणतः 20,000 जवळपास आपले कर्मचारी आपण डिप्लॉय केलेले आहेत आणि 3734 आपले मतदान केंद्रात दोन्ही मतदारसंघात मिळून त्या सर्व कर्मचाऱ्यांचा दुसरा प्रशिक्षणाचा टप्पा सुरू झालेला आहे. मतदान कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर गेल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे आणि प्रक्रिया कशी पद्धतीने पारदर्शक पद्धतीने पार पाडली पाहिजे याबद्दल सविस्तर सूचना आपण दिलेल्या आहेत आणि सध्या सुरू आहे. त्याचप्रमाणे EVM मशीनची हाताळणी कशी केली पाहिजे, काय निगा काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल आपण त्यांना सांगत आहोत. प्रामुख्याने जेव्हा मतदान प्रक्रिया प्रत्यक्ष सुरू होण्यापूर्वी जे मॉकपोल करायचं असतं, मॉकपोल करताना निवडणूक प्रतिनिधी जे असतात, पोलिंग एजंट आपण ज्याला म्हणतो, त्याच्या उपस्थिती असणे आवश्यकता असते. म्हणून आपल्यामार्फत मी सर्व उमेदवारांना त्यांच्या प्रतिनिधींना देखील आवाहन करतो की मॉकपोलच्या वेळी आपले पोलिंग एजंट आपण उपस्थित ठेवा, जेणेकरून जो काय नंतर समज गैरसमज होतो तो दूर होण्याला मदत होईल. महिला अतिशय सक्षम आहेत. आपल्याला माहिती आहे महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहिलेल्या नाहीत आणि मला निश्चित खात्री आहे सगळ्यात चांगलं प्रभावी जो काय निवडणूक काम होईल तो श्रीगोंद्यात होईल. खूप आहे, मला खात्री आहे त्याची. पण मतदारांनी लोकशाही आपली बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त मतदानासाठी आपण बाहेर यावं. मतदान केंद्रावर आपण सावली, पाणी, निवाऱ्याची जी काय सोय आहे ती आपण करत आहोत. मात्र स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण जेव्हा साजरा करतो त्यावेळी किमान 75% मतदान आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे आणि ज्या गावामध्ये 75%पेक्षा जास्त मतदान होईल त्या गावासाठी आपण जिल्हा प्रशासनामार्फत चांगलं आपण पारितोषिक किंवा त्यांना ट्रॉफी वगैरे देऊन सन्मानित देखील करणार आहोत.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.